नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे teacher eligibility test TET संदर्भात वरच्यावर आपण अपडेट घेत होतो. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये एक निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला होता आणि त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी गुण पडताळणी असेल किंवा काही आक्षेप असेल या संदर्भामध्ये त्यांच्यासाठी एक मार्ग अवलंबण्यात आला होता की ज्यांना काही अडीअडचणी असतील त्यांनी त्या मार्गाचा अवलंब करून आक्षेप घ्यायचा आणि त्यानंतर अंतिम निकाल प्रसिद्ध करण्यात येईल. बऱ्याच कालावधीनंतर आता तो अंतरिम निकाल कधी लागेल अशी प्रतीक्षा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होती. नुकतीच एक बातमी येऊन धडकलेली आहे, ती आहे निकाला संदर्भातील, ती ज्या एका वृत्तपत्रामध्ये नुकताच प्रसिद्ध झालेली बातमी आहे. परंतु मुद्दा आपल्यासाठी महत्त्वाचा म्हणजे की त्यासाठी गुणपडताळणी करण्यासाठी विद्यार्थ्यांनी जी काही मागणी केली होती किंवा जी काही आक्षेपांविषयी काय विचार केला गेला आहे का किंवा त्याच्या संदर्भात काय भाष्य केलं आहे का, यावरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी परत एकदा आवाहन करतोय, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचा अशा विद्यार्थी मित्रांना की या संदर्भामधील अपडेटची त्यांना आवश्यकता असेल. विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच वृत्तपत्रामध्ये तारीख सुद्धा आपल्याला दिली गेलेली आहे, त्याच्यामुळे एक आपल्याला शंका उपस्थित होते की खरंच आज रिझल्ट लागेल का. आधी बातमी बघूयात आणि पुढे नुकतंच प्रसिद्ध पत्रकाद्वारे शासनाने किंवा विभागाने काय प्रसिद्ध केलेलं आहे हे सुद्धा गोष्टी बघूयात. TETचा अंतिम निकाल बघा इथं नमूद केलेला आहे, 3 फेब्रुवारीला लागेल असं म्हटलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळेच उत्कंठा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जागरूक झालेली आहे. उत्तीर्णतेचा टक्का वाढणार असं म्हटलंय. 4.75 लाख उमेदवारांची उत्सुकता संपणार. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे TET उत्तीर्ण होणे बंधनकारक हे आता वरच्यावर आपण गोष्टी बघतच असतो. पुढारी वृत्तपत्राने दिलेली ही बातमी आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TETचा अंतरिम निकाल उमेदवारांना पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आला, परंतु अंतिम निकाल केव्हा लागणार या संदर्भात उमेदवारांमध्ये मोठी उत्सुकता होती की जी मी पहिल्यांदा तुम्हाला बोलूनही दाखवली. आता हा निकाल मंगळवारी म्हणजेच आजची तारीख देखील तीच आहे, 3 फेब्रुवारी जाहीर करण्यात येणार आहे असं म्हटलं. याचबरोबर यंदा निकालाचा टक्का देखील वाढणार असल्याची माहिती राज्य परिषदेकडून दिली गेलेली आहे. पूर्ण बातमी वाचूयात, काय आपल्याला त्याच्यामध्ये आणखीन डिटेल दिल्या गेलेले आहेत. राज्यातील 1420 परीक्षा केंद्रामध्ये उमेदवारांनी परीक्षा घेण्यात आली.
त्यानंतर परीक्षेची उत्तर सूची जाहीर केली. नंतर उमेदवारांना त्यांच्या लॉग इन मध्ये अंतरिम निकाल पाहण्यास उपलब्ध करून दिला जाईल असं म्हटलंय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाचा निकाल सुमारे 10% वाढण्याची शक्यता आहे असं म्हटलं गेलेलं आहे. दरम्यान आता आपण बघतोय फेब्रुवारी जसं सुरू होईल तसं आता नुकतंच आपण एका एक्झामला सामोरे जातोय. CTET म्हणजे केंद्राची असणारी ही पात्रता परीक्षा ती देखील कंडक्ट केली जाते आणि त्या संदर्भामध्ये आपल्याला बरेचसे अपडेट मी वरचेवर देतच असतोय. CTET पूर्वी TETचा निकाल जाहीर करावा असं देखील उमेदवारांचं मत आहे, कारण जे विद्यार्थ्यांनी TET दिलेली आहे समजा त्यांना TET पात्रता होईल न होईल याची शाश्वती नसेल तर त्यांच्यासाठी आणखीन एक ऑप्शन आहे म्हणजे CTETचा, म्हणजे हे त्यांच्यासाठी खूपच महत्वाचं. आणि जर त्यांचं मत आहे की जर TETचा निकाल अगोदर लागला तर बऱ्याचशा त्यांच्या जी मनामध्ये झालेली जी काही अवस्था आहे ती कमी होण्यास मदत होईल, त्यांच्यासाठी पॉझिटिव्हिटी येईल असं त्यांचं मत आहे. प्रश्न चुकल्यामुळे आपल्याला माहिती आहे की आक्षेपांसाठी किंवा गुणपडताळणीसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी नोंद देखील केली गेली होती आणि त्यामध्ये काय बदल केला जाईल का यावरही विद्यार्थी मतांचं मतमतांतर आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि या संदर्भामध्ये हे तर आपल्यासाठी त्या म्हणजे वृत्तपत्रामधले हे सुद्धा बातमी आहे की TET ची अनिवार्यता किती आहे ते रुजू असणारे शिक्षकांनाही माहिती आहे आणि जे सेवेमध्ये जाऊ इच्छित आहेत त्यांना देखील माहिती आहे. अगदी त्याच्यावरच भाष्य केलेले. सर्वात महत्वाचं म्हणतो म्हणजे काहीच वेळापूर्वी एक प्रसिद्धी पत्रक प्रशासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि यात सगळ्या गोष्टी उहापोह त्याच्यामध्ये केल्या आले. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या मार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 संदर्भामध्ये एक शुद्धीपत्रक दिलेलं आहे. काय माहिती आहे याच्यामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी डिटेल दिसतात. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी जी काही शिक्षक पात्रता परीक्षा घेण्यात आली, बरोबर, त्यामध्ये पेपर 1 होता, पेपर 2, पेपर 1 जो 1 ते 5 साठी होता आणि पेपर 2 6 ते 8 इयत्तेसाठी. अंतिम निकाल परिषदेने त्या त्यांच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आला. 16/1/2026 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला होता. सदर अंतरिम निकालावरती दिनांक दिलेली आहे 16/1/2026 ते 21/1/2026 पर्यंत गुण पडताळणी करण्यासाठी किंवा आक्षेप घेण्यासाठीचा नोंद देखील मागविला गेला होता प्रशासनाकडनं. त्यानंतर दिनांक 16/1/2026 रोजी प्रसिद्ध झालेली अंतरिम निकालावरील प्राप्त हरकतीनुसार, आता या गोष्टी महत्वाच्या आहेत. पेपर 1 मधील परिसर अभ्यास विषयातील प्रश्न संच क्रमांक 1 ए मधला 147, बी मधला 142, सी मधला 137 आणि डी मधला 132 बाबत आक्षेप प्राप्त झाल्याने तज्ज्ञ समीक्षकांच्या अभिप्रायानुसार सदर प्रश्न रद्द करण्यात येत आहे. महत्वाची अशी बातमी आहे, कारण रिझल्टवरती बराचसा याचा इफेक्ट होणार आहे. त्यानुसार अंतिम निकाल प्रसिद्ध करण्यात येईल याची संबंधित सर्व उमेदवारांनी परीक्षार्थ्यांनी, म्हणजेच हा अगोदरचा आक्षेप त्यांनी ग्राह्य धरलेला आहे. तज्ज्ञ समीक्षकांकडून अभिप्राय घेतला आहे आणि त्या अभिप्रायानुसारच तो प्रश्न रद्द करण्यात आलेला आहे. ए मधला 147वा असेल, बी मधला 142वा, सी मधला 137वा, कोणत्या विषयातला? पेपर 1 मधला परिसर अभ्यास मधला, आणि डी मधला 132, आणि तो रद्द केलेला आहे आणि तो करूनच अंतरिम निकाल प्रसिद्ध करण्यात येईल याची नोंद बघा 2/2/2026 आज प्रकाशित झाले. खरं तारीख दिली पण आज आपल्यापर्यंत उपलब्ध झाले. अनुराधा ओक, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद. बघा महत्वपूर्ण अशी अपडेट आहे. बघूयात आज आपण, तारीख देखील 3 आहे, प्रसिद्ध होतोय का, अगोदर कसा प्रसिद्ध होईल ते देखील सांगितलेलं आहे आणि लागलीच प्रसिद्ध झाल्यानंतर तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवेन. आता एवढं सगळं पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आणि पात्र होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या तफावत आहे, कारण बरेच विद्यार्थी थोड्या मार्काने अपयशी होणार आहेत. पण आपण त्या गोष्टीत आता एक मार्ग काढतोय विद्यार्थी मित्रांनो. <clears throat> Balasaheb Shinde सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्वोत्तम बॅच आपण लॉन्च करत आहोत, महागुरु 1.0, की ज्यामध्ये बाळासाहेब शिंदे सर स्वतः मार्गदर्शक असणार आहेत आणि मराठी आणि इंग्रजी या विषयाची परिपूर्ण अशी तयारी. आणि आपल्याला माहिती आहे TET साठी अत्यंत महत्वाचे पेपर 1 असू द्या, पेपर 2 साठी महत्वाचे हे दोन विषय. त्याच समवेत महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला मार्गदर्शन करते. सगळ्या बॅचचे डिटेल तुम्हाला स्क्रीनवरती आहेत. 13 फेब्रुवारी मध्ये नुकतीच ही बॅच सुरू होते. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अगदी शिक्षक रुजू असणाऱ्या शिक्षकांसाठी सुद्धा आपण गुरुवर्य नावाची बॅच सुरू करतो. अगदी डिटेल त्याच्या सुद्धा स्क्रीनवरती आहेत. डिस्क्रिप्शन मध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यामध्ये बॅच कशी जॉईन करायची तोही व्हिडिओ बनवून त्या संदर्भात बॅच जॉईन कशी करायची हे सगळ्या प्रोसेस दिलेले आहेत. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बॅचचे डिटेल सगळे समजून जातील. ज्या काही अडीअडचणी असतील दिलेला कॉन्टॅक्ट नंबर सेव्ह करून ठेवा. कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा, सगळ्या बॅच संदर्भात डिटेल जाणून घ्यायच्यात. जसा रिझल्ट पब्लिक होईल तुमच्यासमोर प्रसिद्ध होईल. ज्या विद्यार्थ्यांना अपयश येईल त्यांच्यासाठी हा एक खूप महत्वाचा एक विश्वासार्ह ठिकाण असणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.